हे आपले ऑर्गॅनिक बबल्स. वाव वाव. चला आपण पण जाऊयात. अरे रे रे, अरे काय हे.
मांडीवर बसला गणपती.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला आणि आपण चाललो आहोत असंच जरा फेरफटके मारायला. सो पाहूया आपलं गाव कसं आहे ते. सो बघू शकता तुम्ही, आत्ता वाजलेत संध्याकाळचे साडेसहा आणि आत्ता आपण आलो आहोत बाहेर फिरायला. पाऊस पण खूप भरलाय, हा बघा. आणि आता आपण चाललो आहोत जरासाच फेरफटका मारायला. पाऊस पण येतोय आता, पण थोडीशी व्हिडिओ आपण करू शकतो. सो हे बघा आमचं गाव.
गाय.
चला आता आपण जाऊया नदीच्या इथे, तुम्हाला आमची नदी दाखवते. खरं तर पावसाळ्यातून येण्याचे, मुंबईकरांचे येण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि पावसाळ्याचा व्ह्यू हे तो ते लोक जरा मिस करतात थोडासा. त्यामुळे छोटीशी व्हिडिओ आमच्या सगळ्या कझिन्ससाठी जे आता मुंबईला आहेत आणि ते खूप पावसाळ्याचे दिवस मिस करतायत त्यांच्यासाठी. पाऊस पण सुरू झालेला आहे आता, बघू शकता तुम्ही.
सो दोन छोटे कॅमेरामॅन पण आपण आपल्यासोबत आणलेले आहेत. ते फुगे फुगवत आहेत. चला आपण हा व्हिडिओ पण घेऊया. अरे रे,
बाय.
सो हे आपले ऑर्गॅनिक बबल्स. वाव,
वाव. आबा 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 ते आबा.
बस संपले. सो आता आपण आलो विहिरीच्या इथे. आपण आपण विहीर बघूया. हो, खूपच वरती आलंय पाणी, हे बघा. आणि ही आमची नदी, ज्याला नाव आहे गडगडी नदी. आपण खाली उतरूया तिथून.
बंद कर छत्री.
सो हे आपल्या गावातील सगळी शेत, मळ्या. थोडं पुढे जाऊया आपण. हे बघा, इथे आपण कपडे धुतो. काकी, झालं की धुवून? आता चला, आम्ही आलो दुपारी. तर असंच आपण पुढे पुढे जाऊयात.
तर हे बघा काका, ऍक्च्युली या गडगडी नदीला असं नाव म्हणून पडलंय कारण ही कंटिन्युअस फ्लो मध्ये असते, म्हणजे माझ्या लॉजिकनुसार तरी.
आपण मासे काढूया रे. मासे बघूया आपण.
हे बघा आले धावत.
मासे बघूया.
कुठे जाताय? चला आपण पण जाऊयात. हो आता आपण जरासे मासे पण पाहूयात.
हा, घे. ही बॉटल, ते बॉटल.
सावकाश रे राज.
अरे पूर्ण भिजला.
अरे भिजला रे पूर्ण.
अजून दे. आहेत काय आधी? आहेत काय? आहेत आहेत. धर
उठा मला बघू दे.
धर धर.
चालेल. त्यामध्ये आहेत बहुतेक. हो ते बघा मासे आहेत त्याच्यामध्ये थोडे, पण ते खूप छोटे मासे आहेत.
काढ काढ ये काढ. त्याच्यातलं मासा काढ. मासा आहे बघ त्याच्यात.
वेदांत भिजू नको, भिजू नका रे.
आला बघ.
बघू. ओ हो हो हो
कसं पकड झाला?
एकच मासा अजून आहे का त्याच्यात? संपला, एकच मासा होता त्यामध्ये.
अकल तो
सो चला पाठी.
बांधण्यावर चल, बांधण्यावर.
तर आता इथून आपण बघूया बांधण.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती, मुकू मुकू गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
बांधणावरती जाऊन पाहूयात. हे आमच्या बघा शाहीर बुवा सगळे गाणे गातायत.
जा तिकडून, जा तिकडून,
हो बुवा, अरे लेका इकडून ये.
तिकडून जाऊया की तिकडून.
आणि हा बघा हिरवा निसर्ग. वाव वाव. आता आपण आलो आहोत बांधावर. बांधण बघूया आपण.
कागद द्या, कागद द्या.
इथे बांधणावरती मासे जास्त येणार नाहीत आता, कारण फक्त मोठ्या पाण्यालाच इथे मासे जातात वरती. हे एकच बांधण नाही आहे, ते याच्यावरती पण अजून एक बांधण आहे. त्यामुळे
जा दगडाकडे पुढच्या. थांब थांब थांब, नको घालू, थांब थांब, माझं पुढे जाऊ नको.
मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांना बरं कळतं नाही सर्व माशांचं.
हा धर धर इथं, हा इकडं धर, हा पण इथं थांब उभा, इथं इथं मध्ये थांब उभा, थांब पुढं थांब, पुढं थांब उभा, पुढं थांब, पुढं थांब, तुम्ही पुढं थांब. आणि इकडं धर. अरे दगडा ना नको, दगडून वाहून जातो. खालून मासाच आहे तू बघ, मेलेली गेली.
हो हो, मेलेले मासे आहेत इथे. फळ पडलं ते खाली.
काय नाही,
तू इथे मच्छर पण खूप चावा लागलेत. काय आहे राज?
काय
कुठे आहे?
एवढी जर छोटा काय का म्हणतात.
छोटी पिचकी होती ती.
किती नाही ग. कुठली कुठली
हातात येणार आहे का?
तू खाली धरून नसतील.
तर अशा प्रकारे आपल्याला काहीही मिळालेलं नाहीये.
त्या बघ मासा, त्या बघ, त्या बघ मासा. काय त्या बघ.
आपली आपली जाळी रिकामीच आहे. चला राज,
अरे बघ, इकडे, इकडे.
कुठे? हा दाखव,
कुठे गेली?
कुठे गेली?
कुठली?
कुठे? ए, पाणी माझ्या उडवलं.
उठ तू.
राज होता तो मेलेला मासा आहे. दोन आहेत दोन.
खाली तू नीट धरून ठेव.
त्या बांधावरती टाइमपास करून झालाय आता यांचा. आता इथे टाइमपास करताय. हे बघा. अरे रे रे, अरे काय हे?
धर खाली, खाली धर.
किती आले? किती आले रे
असं नाही रे ते. हे बघ असं करायचं असतं ते.
राज?
हे बघ असं. हे असं दे. थांब थांब. अरे असं पूर्ण धर. असं धर गोंगावी. दोन धर असं ते.
धर.
अरे तिकडं नको.
असं तिकडून घे. तिकडं ढम आहे.
वेदांत पुढे जाऊ नको.
घे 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 तिकडं, घे इकडे.
अरे इकडं हे आहे.
अबे इकडे मासा आहे, अबे इकडे मासे आहे. घेर घेर घेर. हे बघ, आहे त्याच्यात मासे. घेर.
हो हो, मिळाले वाटतं मासे यांना. राज मिळाले का मासे?
इकडे धर, तिकडून धर.
चल. तर आमच्या राजला मासा मिळाला होता, तो पाडला आणि त्याने खाली. कुठे गेला? हा बघ, हा बघ इकडे. एका माशाने काय होणार आहे? बघू, दाखव. हा चल चल.
आहेत अजून तिथं.
ए पहा, दोन मासे मिळालेत मोजून फक्त.
तिकडून धर, तिकडून धर.
आता पाऊस देखील आलेला आहे. सो आता आपण घराकडे घराकडे जाऊयात पुन्हा. तर मंडळी आता आपलं सगळं झालेलं आहे. इथे यांची नाकी पण बघून झालेत. सो तीन मासे मिळाले फक्त, त्यासाठी इतकी इतके ते भिजलेत. आणि आता ते चाललेत पुढे पुढे, मी त्यांच्या चालले मागे मागे. पाऊस पण आलेला आहे आणि आपण आता चाललो आहोत घरी. पुन्हा आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि शेअर पण करा. तोपर्यंत बाय बाय.